देखील म्हणलेलं आहे. याच्या प्रक्रियेमध्ये काही राष्ट्रवादी देखील लोक इन्व्हॉल्व आहेत. हत्या प्रकरणाच्या सुनावणीच्या वेळेस गाडीवरती ज्यांचा की घड्याळाचा फोटो असेल किंवा इतर काय असेल, असे लोक देखील पाहायला मिळेल, असं देखील तुम्ही आरोप केला.
नाही, आरोप नाही तो, त्याचे पुरावे आहेत. आता देखील माझ्याकडे पुरावे आहेत. मी सकाळीच देवगिरीला फोन केला होता दादांना बोलण्यासाठी, परंतु त्यांच्याशी संपर्क झाला नाही, ते सध्या तिथं नाही आहेत. वारंवार आम्ही सगळ्या गोष्टी मीडियाच्या माध्यमातून किंवा फोनच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याच्यावर कुठंही दखल अंदाज म्हणजे केला जात नाही, त्याची गांभीर्यानं दखल घेतली जात नाही. परंतु त्यांनी जरी कोणी दाखल दखल घेतली नाही किंवा त्याचं गांभीर्य घेतलं नाही तरीसुद्धा जे काही असे चुकीचे प्रकार घडतात त्या कुणालाही आम्ही कायद्याच्या कचाट्यातून सुटू देणार नाहीत. आम्ही त्यांना ज्या ती त्यावेळेस जे काही आम्हाला कायद्यानं करता येते, जे आम्हाला काही जे संविधानाचे संविधानिक मार्गाने करता येते ते आम्ही नक्की करू. आणि तशा सूचना किंवा तशी आम्ही विनंती देखील केलेली आहे. जसं की बॅनरवर आरोपीचे फोटो लावण्याचे जे कोणी लावत होतं
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्याच्यावर निर्बंध लावले होते जिल्हाधिकारी साहेबांनी, परंतु वारंवार बॅनरवर आरोपीचे फोटो वगैरे परत निदर्शनात आले तर त्याचा देखील पाठपुरावा आम्ही करणार आहोत. आणि जे कोणी बॅनरवर फोटो लावणारे असतील किंवा आरोपीचं समर्थन करणारे असतील, घोषणा देणारे, त्यांच्यावर कारवाई होत कशी नाही झालीच पाहिजे किंवा आम्ही ती करून घेऊ. आणि त्याच्या बाबतीमध्ये आम्ही पाठपुरावा करून मी जिल्हाधिकारी कार्यालयात सुद्धा आत्ता फोन केला होता मागच्या म्हणजे थोड्या वेळापूर्वी, एक तासापूर्वी. तर आज ते रेल्वे जे रेल्वेचं जे उद्घाटन आहे हां तिकडं जिल्हाधिकारी आहेत, एस पी साहेब तिकडंच आहेत, म्हणून माझी त्यांची भेट झाली नाही. परंतु पाच साडेपाच वाजता त्यांची भेट होईल जिल्हाधिकाऱ्यांची आणि मी त्यांना या सगळ्या गोष्टी सविस्तर बोलणार आहे.